रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय गणपती बाप्पासाठी महाप्रसाद बनवतोय तर रव्याचा. तर इथं मी पावशेर रवा घेतलेला आहे, पावशेरचा ग्लास आहे, एक ग्लास भरून रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर पावशेर दूध घेतलेले आहे, पावशेरच्या जास्त असेल पण पावशेर दूध घेतलेलं आहे. इथं काजू बदाम घेतलेला, दोन केळी आणि एक ॲपल घेतलेला, एक सफरचंद, दोन केळं असे घेतलेले आहे. तर सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण काजू बदाम भाजून घेऊया आणि हे पण कट करून घेऊया, रवा भाजून घेऊया, दूध गरमच करेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. आणि हो, मी तुम्हाला तूप दाखवायचं राहिलं, पूर्ण पावशेरचे तूप मी इथं साजूक तूप घेतलेले आहे, ते पूर्ण आपल्याला घालून द्यायचे आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण त्याच्यात तूप घालून घेऊया. पूर्ण पावशेर तूप आपण इथे घालून घेतले. तूप गरम होतं तोपर्यंत आपण बाकी आपण इथे काजू बदाम भाजून घेतो थोडीशी, कारण की त्याच्यावाला थोडंसं उगरटपणा तो निघून जाईल. आणि आता आपण ते बारीक करून घेऊया. आपल्याला तूप छान असं गरम झालेलं आहे, आपण रवा घालून घेऊया. छान मस्तपैकी आपल्याला कमी गॅसवर मस्तपैकी लाल असा रवा भाजून घ्यायचा आहे. इथं आपल्याला रवा छान असं मस्तपैकी भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता घालून घेऊया काजू बदाम आणि कट केलेला फ्रूट. तर इथं आपण फ्रूट घालून घेऊया. त्याचबरोबर घालून घ्यायचे काजू बदाम. काजू बदाम आपण भाजून घेतलेले त्याच्यामुळं त्याच्यावर वास वगैरे काही येणार नाही. छान असं आता परतून घेऊया आणि त्याच्यात आता दूध घालून घेऊया. शिऱ्यामध्ये दूध घालून घेऊया. इथे आपण गरम करून घेतलेलं दूध घालून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. छान असं परतून घ्यायचे त्याच्यामध्ये आता. छान असं परतून घेऊया, खाली वर करून घ्यायचं. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, म्हणजे मग पटकन दूध आटल. अजून आपल्याला साखर घालायची आहे, साखर सुद्धा त्याच्यामध्ये पाणी सोडणार आहे. पण हे छान असं एकदा परतून घेऊया दुधामध्ये. इथे आपल्याला महाप्रसाद गणपती बाप्पासाठी छान असा तयार होतोय. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे तोपर्यंत छान छान असा गणपती बाप्पाला बनवून घालायचं आहे. तर आता इथं आपल्याला दूध पूर्ण आटलेलं आहे शिऱ्यातलं. तर आता आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. पावशेरच्याच मा मानाचं घ्यायचं सगळं, आपल्याला प्रसादासाठी सगळं प्रमाणामध्ये पाहिजे असतं. तर इथे आपण एक वाटी साखर घालून घेतलेली आहे. आता साखरेचं पण पाणी होईल, तर छान असं परतून घेऊया. व्हिडिओ कुठून बघता शेवटपर्यंत बघा.
आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी बघायला भेटत जातील. आता गॅस थोडासा मोठा करूया आणि छान असं परतून घेऊया. तर इथे बघा किती छान असं तूप एक साईडला व्हायला लागलेलं आहे छान असं. तर आपण पूर्ण पावशेर पावशेरच्या मानाने घातलेले आहे. तर आधी तूप दिसत नव्हतं, आता तूप दिसायला लागलेलं आहे त्याच्यामध्ये. कढई सोडायला लागलं शिरा म्हटल्यानंतर आता तूप दिसायला लागलं त्यात. कमी गॅसवर छान असं परतवलं तर छान असं मस्तपैकी आपल्याला महाप्रसाद तयार होतो गणपती बाप्पासाठी. तर आपल्याला महाप्रसाद इथं तयार होत आलेला आहे छान असं मस्तपैकी. त्याला तूप पण सुटतंय आणि छान असा मस्तपैकी झालेला आहे. तर कडाकडाने बघा किती छान असं मस्तपैकी तूप आलेलं आहे. तर बघा कसं तुपाच्या बुडबुडे येतात ते बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. मी तुम्हाला एकदा एकदा नाही दोनदा दोनदा सांगते. आणि खूप छान असं महाप्रसाद तयार होतो. तर कडाकडाने बघा किती छान असं तूप वरती आलेलं आहे. तर महाप्रसाद करायचा म्हटल्यानंतर त्याला तुपाची जास्त गरज असते, तुपाशिवाय जास्त प्रसाद होत नाही. त्याच्यासाठी पूर्ण पावशेरला पावशेर वापरायचा. तर बरोबर मापामध्ये माप जर केला तर एकदम परफेक्ट असं मस्तपैकी आपल्याला कुठलाही पदार्थ होतो. तर छान असं आपल्याला इथं महाप्रसाद तयार आहे गणपती बाप्पासाठी. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला प्रसाद तयार झालेला आहे. तुम्हाला जर तूप कमी वापरायचं असेल तर तुम्ही तूप कमी वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. मी इथं थोडंसं म्हणजे जेवढं मापलं तेवढं पाहिजे तेवढं वापरायचं वापरायचं असतं, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही वापरायचं. तर इथं बघा कडाकडाने कसं तूप तयार झालेलं आहे, त्याच्यासाठी मी वरती करून घेतलेलं आहे. आणि बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला महाप्रसाद तयार आहे. तर आता गरम गरमच आपण गणपती बाप्पाला प्रसाद देणार आहोत. तर हे मी मुद्दामून असं वरती करून घेतलं का तुम्हाला त्याच्यात तूप दिसावं म्हणून. पण मग तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तर छान असं मस्तपैकी आपल्याला महाप्रसाद तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि गणपती बाप्पाला प्रसाद देऊया. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. गणपती बाप्पाला प्रसाद देऊया.
तर इथे गणपती बाप्पाला प्रसाद देऊया आपण.